आजकालच्या जगात नोकरी करणे आणि पैसा कमावणे या गोष्टीला फार महत्त्व दिले जाते. त्यामुळे घरातील कामांचे महत्त्व फार कमी झाले आहे. अनेक लोक घरातील काम शिकण्याचा प्रयत्न करत नाही ना कोणालाही घरातील कामे करण्याची फारशी इच्छा असते. पण घरकाम कितीही टाळण्याचा प्रयत्न केला तरी काही काम अशी असतात जी टाळतात येत नाही. आपल्याला रोज जेवण करावे लागते, त्यामुळे रोजची जेवणाची भांडी ही प्रत्येकाला घासावी लागतात. स्वयंपाक घरी बनवला तरीही भांडी आणखी वाढतात. जेवण बाहेरून मागवले तरी कमीत कमी जेवणाचे ताट, वाटी, ग्लास तर स्वच्छ करावी लागतात. पण काही लोकांना या कामाचा देखील कंटाळा असतो. अशाच एका भांडी घासण्यासाठी कंटाळा करणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ सध्या चर्चेत आला आहे. भांडी घासावी लागू नये म्हणून पठ्ठ्याने असा जुगाड शोधला आहे जो पाहून नेटकरी चक्रावले आहेत. हा व्हिडिओ बिझनेसमन हर्ष गोयंका यांनी शेअर केला आहे. हर्ष गोयंका सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असतात. आपल्या चाहत्यांबरोबर ते नेहमी मजेशीर, आश्चर्यकारक आणि प्रेरणादायी गोष्टी शेअर करतात. भांडी घासण्याचे काम टाळणाऱ्या व्यक्तीने त्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. भांडी घासण्याच्या काम टाळण्यासाठी प्लास्टिकचा वापर करणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ त्यांनी शेअर केला आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक व्यक्ती स्वतःच्या ताटात जेवण वाढतो आहे, पण त्याला जेवल्यानंतर भांडी घासावी लागतील असे लक्षात येते. मग आपले जेवणाचे ताट आणि चमचा तो प्लास्टिकने झाकतो, त्यावर जेवण वाढतो. जेवण करून झाल्यावर तो प्लास्टिक काढून कचऱ्यात टाकून देतो आणि भांडी पुन्हा मांडणीवर ठेवून देतो. व्हिडिओ एक्सवर शेअर करताना हर्ष गोयंका यांनी गंमतीने लिहिले की, जेव्हा तुमच्याकडे भांडी घासण्यासाठी पुरेसे पाणी नसते तेव्हा. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान चर्चेत येत आहे. व्हिडिओ अनेकांना आवडला आहे. व्हिडिओ पाहून अनेकांना हा जुगाड करण्याची इच्छा होत आहे.